ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
उपमुख्यमंत्री ajit pawar हे त्यांच्या आक्रमक स्वभावासाठी आणि धडाधड निर्णय घेण्यासाठी ओळखले जातात. सध्या ajit pawar यांची जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे. निवडणूक प्रचाराचा नारळ त्यांनी फोडला आहेच. कधी ते शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहेत, कधी चहाच्या टपरीवर, कधी भगिनींबरोबर सेल्फी काढत आहेत. अशाच पिंपरीमधल्या एका दिव्यांग भगिनीसोबत ajit pawar यांनी केलेला संवाद चर्चेत आला. नेमकं काय घडलं? पुण्यातल्या पिंपरी या ठिकाणी एका दिव्यांग भगिनीशी अजित पवारांनी संवाद साधला आणि तिची चौकशी केली. दोन हात नसतानाही तिने मोबाईल नंबर डायल केला. तसंच मी स्वयंपाक करते असंही अजित पवारांना सांगितलं. तेव्हा वा ग माझी मैना असं म्हणत त्या भगिनीचं अजित पवारांनी कौतुक केलं. तसंच तिला मदतीचं आश्वासनही दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या प्रसंगाबाबत काय म्हटलं आहे? पिंपरीमध्ये जनसन्मान यात्रेदरम्यान एका धाडसी भगिनीनं आपल्या लहान मुलासह अजित पवारांची भेट घेतली. एका अपघातात आपले दोन्ही हात गमावूनही ती भगिनी हार न मानता खंबीरपणे लढते आहे. आपला भाऊ म्हणून तिने दादांना हक्काने घर मिळवून देण्याची विनंती केली. दादांनीही तातडीने तिला घर मिळवून देण्याचं वचन दिलं. या भगिनीने आपले हात गमावले असले तरी ती अजूनही सर्व घरकाम स्वतः करते. दादांच्या बरोबरच्या भेटीदरम्यान तिने स्वतः मोबाईल फोन कसा वापरते हेही दादांना दाखवलं. यावेळी बोलताना अजित पवारांनी राज्यातील सर्व माऊलींना आश्वस्त केले की तुमचा अजितदादा प्रत्येक संकटात तुमच्यासोबत भावासारखा उभा आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.